नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्र राज्य सेट पात्रता परीक्षा 2025 या परीक्षेच्या अनुषंगाने मागील काही दिवसापासून अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास करत आहोत. आपण मागील काही लेक्चरमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यासक्रम, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या असलेल्या विविध तज्ज्ञांनी केलेल्या व्याख्या, काही मूलभूत आर्थिक संकल्पना या अभ्यासलेल्या आहेत. या भागामध्ये आपण मागणी म्हणजे काय, मागणीची एकंदरीत संकल्पना, अर्थ, व्याख्या, मागणीचे कोणकोणते प्रकार आहेत, मागणीच्या नियम, मागणीचा जो काही फलन आहे त्याचा अभ्यास करत आहोत आणि मागणीला काही अपवाद आहेत का ते देखील अभ्यासणार आहोत. तर मागणीच्या काही अर्थशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या आहेत. यामध्ये प्रोफेसर बेनहॅम यांनी केलेली व्याख्या आहे, एका आर्थिक सॉरी एका विशिष्ट वस्तूच्या एखाद्या विशिष्ट वेळी एका विशिष्ट किमतीस खरेदी केलेल्या मात्रा म्हणजे त्या विशिष्ट किमतीस त्या वस्तूची असलेली मागणी होय. बघा, प्रोफेसर बेनहॅम यांचे काय म्हणणं आहे, एखाद्या व्यक्तीने एका ठराविक किमतीला ठराविक वेळी केलेल्या वस्तूची एखादी मात्रा असेल त्या किमतीस त्या वस्तूची असलेली मागणी असे म्हटलेले आहे. तसेच स्टोनियर आणि हेग यांचं काय म्हणणं आहे, यांनी केलेली व्याख्या आहे की मागणी म्हणजे वस्तू खरेदी करण्याची इच्छा. बघा, स्टोनियर आणि हेग यांनी अगदी सोप्या पद्धतीने केलेली व्याख्या आहे. मागणी म्हणजे वस्तू खरेदी करण्याची इच्छा आणि ती खरेदी करण्यासाठी आवश्यक असणारे पैशाचे पाठबळ होय. बघा, एखाद्या व्यक्तीला जर वस्तूची खरेदी करायची असेल त्याकडे काय असणं गरजेचं आहे, ती इच्छा असणं गरजेचं आहे. तसेच पैशाचे पाठबळ देखील असणं गरजेचे आहे. बरोबर, असं कोणाचं म्हणणं आहे, स्टोनियर आणि हेग. तर मग ही मागणी पूर्ण होण्यासाठी काही निकष महत्त्वाचे असतात, अटी महत्त्वाच्या असतात. तर या पूर्ण होण्यासाठी कोणते निकष आहेत, कोणत्या अटी आहेत, यामध्ये त्या अटी पूर्ण झाल्याशिवाय मागणी अस्तित्वात येऊ शकत नाही. या निकषामध्ये खालील या बाबींचा समावेश आहे. तर या कोणकोणत्या आहेत? वस्तू खरेदी करण्याची इच्छा. बघा, एखाद्या व्यक्तीकडे केवळ पैसा असून चालत नाही, ती वस्तू खरेदी करण्याची इच्छा देखील असणं गरजेचं आहे. बरोबर. तसेच दुसरी अट काय आहे, यामध्ये वस्तू खरेदी करण्यासाठी आवश्यक असणारे पैशाचे पाठबळ हे अत्यंत महत्त्वाचे आहे बघा. म्हणजे सर्वसाधारण माणसाकडे, सर्वांनाच एकंदरीत कोणी असो, आपल्याला इच्छा भरपूर असतात खरेदी करण्याची. आपल्याला गाडी घ्यायची इच्छा असते, फोर व्हीलर घ्यायची इच्छा असते, स्टँडर्ड कपडे, स्टँडर्ड वस्तू, परंतु काय नसतं आपल्याकडं, या गोष्टीचं पाठबळ नसतं. कोणत्या? आपल्याकडं पैसा नसतो, बरोबर. या दोन अटी झाल्या. तर मग तिसरी अट कोणती आहे? यामध्ये मागणी करताना ती एका विशिष्ट किमतीस, कोणत्या एका विशिष्ट किमतीस करावी लागते. बघा, तर एक व्यक्ती आहे, त्याच्याकडे वस्तू खरेदी करण्याची इच्छा पण आहे, त्याला गाडी घ्यायची फोर व्हीलर, आणि पैसा पण आहे पुरेसा, म्हणजे गाडी खरेदी करू अशी त्याची शक्ती आहे त्याच्याकडे, म्हणजे पैसा आहे, इच्छा आहे, पण काय असतं, त्याला त्या वस्तूची किंमत आवडत नाही किंवा मग त्याला वाटतं खूप महाग व्हायली, नको बाबा, आहे का नाही. गाडी तर खरेदी करायची, पैसा पण जवळ आहे खिशामध्ये, पण किंमत आपल्याला कुठंतरी पसंत पडत नाही की आपल्याला वाटतं खूप महाग आहे, बरोबर. किंवा कधी कधी वाटतं नाही, एखादी वस्तू खूप स्वस्त असते, त्यामुळे आपण काय करतो, घेण्याचं टाळतो, नको, म्हणजे कुठंतरी आपला दर्जा मेंटेन करण्यासाठी आपण टाळाटाळ करतो. या अशा काही बाबी आहेत, म्हणजे निकष आहेत, अटी आहेत. तर चौथी अट कोणती आहे? मागणी ही एका विशिष्ट वेळी किंवा कालावधीस निगडीत असते. बघा, ठराविक काळ म्हणजे ज्या त्या काळामध्ये, ज्या त्या वेळी खरेदी केलेल्या त्या वस्तूची असलेली किंमत आणि त्या सर्व गोष्टी एकत्रित आल्या त्या विशिष्ट वेळेलाच काय झालं तर म्हणजे मागणी असं म्हटलं जातं, बरोबर. याचप्रमाणे मागणीचे काही प्रकार आहेत का, तर कोणकोणते आहेत बघा. वैयक्तिक आणि बाजारी मागणी. वैयक्तिक मागणी म्हणजे काय? वैयक्तिक मागणी म्हणजे एका व्यक्तीची असलेली मागणी होय. कोणती? म्हणजे वैयक्तिक मागणी, एखाद्या व्यक्तीची मागणी. यामध्ये काय बघा, एक श्याम नावाचा व्यक्ती आहे बघा, श्याम, बरोबर, सॉरी, श्यामने एखाद्या मुहूर्तावर किंवा एखाद्या वेळी एक गाडी खरेदी केली किंवा युनिकॉर्न नावाची दिवाळीच्या मुहूर्तावर आपल्याकडं बऱ्या प्रमाणात एखादा दिवाळी किंवा कोणता सण असेल तर खरेदी करतो. श्यामनं काय केलं, दिवाळीच्या मुहूर्तावर एका युनिकॉर्न नावाची गाडी खरेदी केली, बरोबर. ही काय झाली मग, केवळ वैयक्तिक श्यामची मागणी झाली. तर वैयक्तिक मागणी म्हणजे काय, एका व्यक्तीने केलेली मागणी होय, खरेदी केलेली वस्तू श्यामनं झाली, ती श्यामची वैयक्तिक मागणी, बरोबर. तर बाजारी मागणी काय? बाजार मागणी म्हणजे वैयक्तिक मागणी, वैयक्तिक मागणीची बेरीज.
तर बघा, एका विशिष्ट किमतीस व वेळेस बाजारातील सर्व व्यक्तीकडून वस्तूसाठी करण्यात आलेली एकूण मागणी म्हणजे बाजार मागणी होय. बघा, आता आपण वरी पाहिलं वैयक्तिक मागणीमध्ये, इथे काय पाहिलं आपण? श्यामनं समजा दिवाळीच्या निमित्ताने त्या दिवशी युनिकॉर्न गाडी खरेदी केली. त्याच टायमिंगला, त्याच वेळेस, त्याच दिवशी अशा युनिकॉर्न नावाच्या गाड्या बऱ्याच वेगवेगळ्या म्हणजे ठिकाणाहून वेगवेगळ्या व्यक्तींनी खरेदी केल्या. या सर्वांची बेरीज म्हणजे काय झाली? बाजार मागणी. म्हणजे आपण क्या पेपरमध्ये बऱ्याच ठिकाणी कुठं ऐकलं असेल किंवा वाचलेलं असेल की दिवाळीच्या मुहूर्तावर एवढ्या एवढ्या गाड्यांची खरेदी झाली तर बाजार किंमत एवढी झाली, बाजार वाढला, अशा गोष्टी. तर ही झाली बाजार मागणी, समजली असेल. तर यामध्ये दुसरा प्रकार आहे पेढीची आणि उद्योगाची मागणी. तर पेढीच्या मागणीमध्ये पेढी म्हणजे काय? एखादी जे काही छोट्या छोट्या उद्योग संस्था असतात, समजा सहकारी संस्था, त्यांना पेढी म्हटलं जातं. तर पेढीची मागणी म्हणजे एका उत्पादन संस्थेची वस्तूसाठी असणारी मागणी होय. बरोबर. पेढी म्हणजे त्या एकाच नियंत्रणाखाली असलेल्या संस्था असतात. तर छोटे छोटे जे काही उद्योग आहेत त्या म्हणजे नियंत्रणाखाली असलेल्या असतात एखाद्याच्या, तर त्या कुठंतरी एखाद्या रॉ मटेरियल असेल, कच्चं माल काही त्यांची खरेदी करतात, त्यांची काय झाली? ती पेढीची मागणी झाली. तसेच उद्योगाची मागणी म्हणजे काय? उद्योगाच्या मागणीमध्ये एका विशिष्ट किमतीस, बघा, विशिष्ट किमतीस विशिष्ट वेळेस सर्व उत्पादन संस्थांची एकत्रित असलेली मागणी होय. तर बघा, उद्योग म्हणजे काय? समजा कापड निर्मितीच्या सूतगिरण्या असतील, काही असतील, या सर्व कंपन्या एकत्रित येऊन किंवा ज्यावेळेस वस्तूची खरेदी करतात ती त्यांची एकत्रित मागणी, त्यांचं त्यामध्ये कच्चा माल असेल, जसं की कापूस खरेदी करणं चालू असतं बघा, त्यावेळेस काय होतं, त्या विशिष्ट किमतीला विशिष्ट वेळेला खरेदी केल्या जाणाऱ्या वस्तूला एकत्रित मागणी म्हणजेच उद्योगाची मागणी असते, त्याला उद्योगाची मागणी असे म्हणले जातं. तर बघा, आपल्याला मागणीचे प्रकार समजले असतील, वैयक्तिक मागणी आणि बाजार मागणी. त्याचमध्ये बाजार मागणी म्हणजे काय आणि पेढीची मागणी देखील आपण लक्षात घेतली असेल, बरोबर. तर आता मागणीचा नियम काय सांगतो? मागणीचा नियम काय आहे? मागणीचा नियम वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी यामधील संबंध स्पष्ट करतो. बघा, तर कशा प्रकारे करतो हा वस्तूची किंमत आणि मागणीमधील संबंध? यामध्ये दोन आर्थिक चलामधील संबंध धनात्मक आहे की ऋणात्मक आहे याचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न या सिद्धांतामध्ये केले जाते. यालाच मागणीचा नियम असे म्हटले जाते. तर कशा प्रकारे केले जाते बघा, उदाहरण काय आहे? मागणीच्या नियमामध्ये वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी या दोन आर्थिक चलामधील संबंधाचे स्वरूप स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो. बरोबर. तर कशा प्रकारे केला जातो? आर्थिक चलामधील संबंधाचे स्वरूप स्पष्ट करताना इतर चलांचा प्रभाव हा स्थिर मानला जातो. या अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे मागणीचा नियम हा अर्थशास्त्रातील एक मूलभूत नियम आहे. मागणीचा नियम हा वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी यामधील संबंध स्पष्ट करणारा नियम आहे. या नियमाच्या माध्यमातून वस्तूची किंमत, मागणी यामधील संबंधाचे स्पष्ट स्वरूप करण्यात येते. मागणीचा नियम किंवा अर्थशास्त्रातील कोणताही सिद्धांत अभ्यासत असताना काही महत्त्वाच्या बाबी समजून घेणे महत्त्वाचे ठरते. यामध्ये अर्थशास्त्रातील नियम सिद्धांत हा प्रामुख्याने दोन किंवा अधिक आर्थिक चलामधील संबंध स्पष्ट करतो. तर कशा प्रकारे यामध्ये काही काही गृहीत धरले जातं बघा. कुठलाही अर्थशास्त्रामधील सिद्धांत असेल काही आणि किंवा नियम असेल तर काही बाबी गृहीत धरल्या जातात. जसं की इतर परिस्थिती कायम असते. यामध्ये इतर परिस्थितीला काय ठेवलेलं आहे? कायम आहे, म्हणजे ती जशाला तशी आहे, हिच्यामध्ये कुठलाही बदल नाही असं या नियमामध्ये गृहीत धरलं आहे. तर काय सांगतो मागणीच्या नियमाचे विधान? इतर परिस्थिती कायम असताना वस्तूची किंमत वाढल्यास वस्तूची मागणी कमी होते, बरोबर. आणि वस्तूची किंमत कमी झाल्यास वस्तूची मागणी वाढते. बघा, वस्तूची किंमत वाढली, मागणी कमी होते. वस्तूची किंमत कमी झाली, मागणी वाढते. काय सांगतो हा मागणीचा नियम सांगतो. तर यामध्ये काय आहे, इतर परिस्थिती कोणती गृहीत धरली आहे? तर यामध्ये इतर परिस्थितीमध्ये कुठले कुठले घटक येतात? यामध्ये येतं उपभोक्त्याचे उत्पन्न, तसेच पर्यायी आणि पूरक वस्तूंची किंमत, बरोबर, आणि बाजारातील ग्राहकांची संख्या, तसेच आवडीनिवडी, जाहिरातीसाठी केलेला उत्पादन संस्थांनी खर्च, या सर्व घटकांमध्ये कोणताही बदल होत नाही असे गृहीत धरून वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी यामधील संबंध अभ्यासले जातात. मागणीचा नियम लक्षात आला असेल तर हा कसा लागू होतो? या सर्व बाबी काय आहेत? इतर परिस्थिती कायम असल्याचे गृहीत धरलेले जाते. याचप्रमाणे मागणीचे फलन काय आहे? बघा, कोणत्याही फलनात्मक संबंधाला दोन बाजू असतात आणि मध्यभागी बरोबरचे चिन्ह असते. डाव्या बाजूस अवलंबून असणारा चल म्हणजे त्याला डिपेंडेंट आणि इंडिपेंडेंट, तर उजव्या बाजूस कोणता असतो? इंडिपेंडेंट चल असतो. या मागणीच्या नियमात अभ्यासत असताना मागणीचे फलन मांडावे लागते ते पुढील प्रमाणे. म्हणजे बघा, या ठिकाणी dx काय आहे?
DX वस्तूची मागणी, तर हा आहे बरोबर, बरोबर. हा एक चल आहे, याच्या बरोबरच्या उजव्या बाजूला पण F आहे. F बरोबर काय? F म्हणजे काय? कार्यात्मक संबंध किंवा फल. तसेच PX म्हणजे काय? PX ही काय आहे? वस्तूची किंमत आहे. तर Y काय आहे? उपभोक्त्याचे असलेले उत्पन्न आहे. तर PR काय आहे? या ठिकाणी PR म्हणजे इतर पर्यायी पूरक वस्तूच्या किमती, बरोबर. पर्याय आणि पूरक वस्तूच्या किमती म्हणजे PR. तर P काय आहे? ही P जी आहे तर बाजारातील ग्राहकांची संख्या आहे. तर या ठिकाणी T आहे, T म्हणजेच उपभोक्त्याचे ज्या असलेल्या आवडीनिवडी आहेत. तर A काय आहे? A म्हणजे जाहिरात खर्च आहे, जे काही ॲडव्हर्टाईज करण्यासाठी उत्पादन संस्था वेगवेगळ्या जाहिरातीसाठी खर्च करतात. या सर्व बाबी इथं स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. तर वरीलप्रमाणे मांडण्यात आलेल्या मागणीच्या फलनामध्ये वस्तूची मागणी DX ही अवलंबून असणारी चल आहे, तर वस्तूची किंमत PX हे स्वतंत्र चल आहे. तर DX काय आहे? अवलंबून असणारे चल आणि PX स्वतंत्र चल आहे. वस्तूच्या मागणीवर प्रभाव टाकणाऱ्या इतर घटकामध्ये उपभोक्त्याचे जे असणारे उत्पन्न आहे त्या इतर वस्तूची किंमत यासारखे घटक स्थिर मानले जातात. जे काही हे सर्व म्हणजे इतर परिस्थितीमध्ये कोणकोणते घटक येतात हे सर्व घटक स्थिर मानलेले आहेत मागणीच्या फलनामध्ये, बरोबर. तर मग हे मागणीचे फलन काय आहे? इतर परिस्थिती कायम असताना मागणीमध्ये जे काही फलन आहे ते पुढील प्रमाणे आहे. बघा, या मागणी पत्रकामध्ये वस्तूची किंमत आहे ती रुपयामध्ये दिलेली आहे आणि वस्तूची मागणी ती नगामध्ये आहे. तर बघा, वस्तूची किंमत ज्यावेळेस 50 रुपये आहे, किती? 50 रुपये, त्यावेळेस वस्तूची मागणी किती आहे? 30 नगामध्ये. वस्तूची किंमत 60 आहे, त्यावेळेस किती आहे? 25 वस्तूची मागणी केलेली आहे उपभोक्त्याने. ज्यावेळेस वस्तूची किंमत बघा जसं खाली इकडे वाढत जाते, आपण जसं जसं खाली येऊ तसं काय होतंय, वाढत चाललेली आहे. वस्तूची किंमत ज्यावेळेस 70 होईल त्यावेळेस वस्तूची मागणी किती होते? 20च होते. तसंच वस्तूची किंमत जर 80 झाली, वस्तूची इथं मागणी किती झाली? 15. बघा, इथं मागणी पण काय होते? कमी कमी होत असताना दिसते, बरोबर. इथं बघा, वस्तूची किंमत 90 झाली, वस्तूची मागणी किती झाली? 10च. वस्तूची किंमत 100, वस्तूची मागणी 5. म्हणजे बघा काय आहे इकडं, ज्या प्रमाणात वस्तूची किंमत वाढत जात आहे वस्तूची मागणी देखील कमी होत आहे. मग हे काय झालं, एक धनात्मक संबंध या ठिकाणी पाहायला मिळतो. बघा इथं समजा खालून जरी पाहिलं आपण वस्तूची किंमत कमी होत गेली, इकडे वस्तूची किंमत वाढत चालली, बरोबर. हे काय झालं, मागणीचे फलक म्हणजेच मागणी पत्रक. तर हा मागणी जो काही फलन आपण पाहिला तर तो इथं आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करण्यात येतो. कुठलेही समजा आकृती असेल किंवा चित्र असेल, ज्यावेळेस त्या माध्यमातून आपल्याला काही गोष्टी जाणून घेतल्या तर लगेच लक्षात बसतात. तसंच हे मागणी वक्र आहे. बघा मागणी वक्र काय दाखवतो इथं, म एक जो काय आहे हा मागणी वक्र आहे. तर हा काय दाखवतो, वस्तूची किंमत आणि मागणी यामधील व्यस्त संबंध स्पष्ट करण्याचा महत्त्वाचा मार्ग म्हणजे आकृती सहाय्याने स्पष्टीकरण होय. या मागणी पत्रकातील आकडेवारीच्या आधारे वस्तूची किंमत आणि मागणी यातील व्यस्त संबंध आकृतीमध्ये दर्शवले आहे. म एक हा डावीकडून उजवीकडे खाली येणारा वक्र आहे. हा काय आहे, म डावीकडून उजवीकडे येणारा वक्र आहे, बरोबर. तर इथे काय आहे, वस्तूची किंमत आहे रुपयामध्ये, कोणत्या अ आणि ए अक्षावर वस्तूची किंमत आणि वस्तूची रुपयामध्ये असलेली किंमत. अ आणि क्ष अक्षावर काय आहे, वस्तूची मागणी कशामध्ये आहे, नगामध्ये. बघा इथं वस्तूची किंमत 100 रुपये आहे, वस्तूची मागणी किती इथं 5 रुपये. वस्तूची किंमत 90 रुपये, वस्तूची मागणी 10 रुपये. इथं वस्तूची किंमत 80 रुपये, वस्तूची मागणी 15 रुपये. बघा या ठिकाणी वस्तूची किंमत 60 झाली, वस्तूची मागणी किती झाली 25. अशाप्रमाणे काय होते, वस्तूची ज्या प्रमाणात किंमत वाढत जाईल त्या प्रमाणात काय होईल, इथं वस्तूची मागणी कमी कमी होत जात आहे. समजतंय? या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी बाब काय आहे, वस्तूची किंमत आणि मागणी यामधील ऋणात्मक संबंध अनुभवास आपल्याला येतो. इतर परिस्थिती म्हणजेच मागणीवर प्रभाव टाकणारे इतर काही घटक हे स्थिर राहणे आवश्यक असते, ते आपण पाहिलं तर ते नाही झाल्यास मागणीचा नियम काय होतो, हा कार्यान्वित होत नाही. तर मग मागणीचा इतर घटकाशी असणारे संबंध, तर कोणकोणते घटक आहेत ते बघा. यामध्ये उपभोक्त्याचे उत्पन्न आहे, बरोबर. उपभोक्त्याचे उत्पन्न काय म्हणजे यामध्ये मागणीचे नियम अभ्यासत असताना इतर घटक स्थिर मानले जातात. असे असले तरी त्या प्रत्येक एका घटकाचा मागणीशी असणारा संबंध आवश्यक आहे. तर आता या प्रत्येक घटकाचा मागणीशी संबंध कसा आहे? यामध्ये उपभोक्त्याचे उत्पन्न काय सांगतं? मागणीचा नियम कार्यान्वित होण्यासाठी उपभोक्त्याचे उत्पन्न स्थिर राहिले पाहिजे. उपभोक्त्याच्या उत्पन्नात बदल झाल्यास वस्तूच्या मागणीतही बदल होईल. बघा, उपभोक्त्याचे उत्पन्न ज्या प्रमाणात वाढलं त्या प्रमाणामध्ये मागणीमध्ये देखील वाढ घडून येते आणि उपभोक्त्याचे उत्पन्न घटलं की काय होतं? मागणी देखील घटते. तसंच इतर इतर वस्तूच्या किमतीमध्ये, यामध्ये इतर वस्तूमध्ये पर्यायी आणि पूरक वस्तूंचा समावेश होतो. अशा वस्तूंच्या किमती स्थिर राहिल्यास मागणीचा नियम अनुभवास येईल. पर्यायी वस्तूच्या किमतीमध्ये वाढ झाल्यास वस्तूची मागणी वाढेल व पर्यायी वस्तूची किंमत कमी झाल्यास त्या वस्तूची मागणी देखील कमी होईल. या उलट पूरक वस्तूची किंमत वाढल्यास संबंधित वस्तूची मागणी कमी होईल व किंमत कमी झाल्यास मागणी देखील वाढेल. असे या इतर वस्तूच्या किमतीमध्ये झालेले दिसून येते. याचबरोबर इतर घटकांमध्येच बाजारातील ग्राहकांची संख्या हा घटक देखील महत्त्वाचा मानला जातो. बघा, बाजारातील ग्राहकाची संख्या मागणीच्या नियमामध्ये स्थिरतेसाठी ग्राहकाची संख्या ही लोकसंख्या स्थिर राहणे आवश्यक आहे. ज्यावेळी आपण वस्तूची मागणी विचारात घेतो त्यावेळी त्यात ग्राहकाच्या संख्येतील वाढीबरोबर मागणीत देखील वाढ होते व लोकसंख्येच्या घटीबरोबर घट होते. म्हणजेच ग्राहकाची संख्या व मागणी यात देखील धनसंबंध आहे. ग्राहकांची संख्या व मागणीमध्ये देखील काय आहे? धनसंबंध आहे. त्याचप्रमाणे उपभोक्त्याच्या आवडीनिवडी आहेत. उपभोक्त्याच्या आवडीनिवडीमध्ये स्थिर राहणे गरजेचे असते. आवडीनिवडी अनुकूल बदल झाल्यास संबंधित वस्तूची मागणी वाढते, तर प्रतिकूल बदल झाल्यास मागणी घटते. बघा, जर एखाद्या व्यक्तीची थोड्या थोड्या वेळाला जर आवड बदलली, जर एखाद्याने गाडी घ्यायची ठरवली किंवा युनिकॉर्न कंपनीची आणि लगेच जर त्याला बुलेट घ्यायची आवड झाली, म्हणजे त्याच्या आवडीमध्ये पसंतीक्रमामध्ये बदल झाला तर मागणीमध्ये देखील बदल झाल्याचं या ठिकाणी दिसून येते. तसेच जाहिरात खर्च हा देखील घटक महत्त्वाचा मानला जातो. यामध्ये मागणीच्या नियमाच्या सिद्धतेसाठी वस्तूच्या जाहिरातीवर केलेला खर्च स्थिर राहिला पाहिजे. तो वाढल्यास मागणी देखील वाढ होईल. बघा, अर्थातच एखाद्या उद्योगसंस्थेने किंवा कंपनीने जाहिरातीमध्ये जर जास्त प्रमाणात खर्च केला तर वस्तूची किंमत काय होईल? वाढल्या जाते. आणि जाहिरातीला जर कमी खर्च झाला तर वस्तूच्या किमतीमध्ये देखील कमी प्रमाणात खर्च ॲड केला जातो. अशा प्रकारे आपण जे काही घटक आहेत मागणीच्या इतर घटकाशी संबंधित त्यांचा माहिती घेतली आहे. यामध्येच मागणीच्या नियमामध्ये काही अपवाद आहेत, तर हे अपवाद कोणते? यामध्ये गिफेन वस्तू आहेत. गिफेन वस्तू काय सांगतात? रॉबर्ट गिफेन या अर्थशास्त्रांनी शास्त्रज्ञाने दाखवून दिल्याप्रमाणे हलक्या दर्जाच्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे ज्या वस्तू हलक्या आहे मानल्या जातात त्या वस्तूला गिफेन वस्तू असे म्हटले जाते. तर या वस्तू कोणकोणत्या आहेत ज्या आपण समजा एखादा कोणताही व्यक्ती, समजा कॉमन मॅन, आपण जे काही सर्वसाधारण व्यक्ती असतो, एखादी वस्तू काय करतो, एखाद्या वस्तूच्या तुलनेमध्ये की बाबा नाही, हा ही थोडी त्याची कंपनी किंवा लो आहे, तिची काही त्याच्यामध्ये काही घटक तेवढे दर्जेदार नाहीत, आपण त्या दृष्टीने त्या वस्तूला हलक्या मानला जातो. आणि एखादी वस्तू जर तिची ब्रँडेड कंपनी असेल, जसं आयफोन, वन प्लस, वेगवेगळे जे काही ब्रँड आहेत त्याला आपण स्टँडर्डनेस दाखवलं जातं. यामध्ये आपण त्या वस्तूची मागणी पसंत करतो. यालाच गिफेनचा नियम असे म्हटलं जातं. गिफेनच्या वस्तूचे म्हणजेच हलक्या दर्जाचे वस्तू. तसेच व्हेलबन परिणाम. व्हेलबन परिणाम काय आहे? व्हेलबन यांच्यामध्ये काही वस्तूच्या बाबतीत प्रतिष्ठा ॲड असते. काय असते? प्रतिष्ठा जुडलेली असते. या वस्तू प्रतिष्ठेच्या मानल्या जातात. तर प्रोफेसर व्हेलबन यांच्या मते काही वस्तूच्या बाबतीत प्रतिष्ठा जोडली गेली असते, म्हणजेच काय असतं, या वस्तू प्रतिष्ठेच्या मानल्या जातात. या वस्तूच्या बाबतीत किंमत वाढली तरी मागणीत घट घडून येत नाही. त्यामुळेच अशा वस्तू मागणीच्या नियमास अपवाद ठरतात. उदाहरण बघा, हिरे असतील, महागड्या वस्तू असतील, दुर्मिळ गाड्या असतील, ज्या आपण केवळ प्रतिष्ठेसाठी बाळगतो, बरोबर. तसेच पुढचा अपवाद आहे किमती वस्तू. माणसाचा स्वभाव यामध्ये गृहीत धरला जातो. बघा, उच्च किंमत म्हणजेच उच्च दर्जा. किमती वस्तूमध्ये काय काय आहे? बऱ्याच वेळेस लोकांचा असा समज असतो की उच्च किंमत म्हणजे उच्च दर्जा, ज्यामुळे त्या वस्तूच्या किमती वाढतात किंवा जास्त असतात. अशा वस्तूची मागणी ही कमी होण्याऐवजी वाढते. तसेच जीवनावश्यक वस्तू हा देखील अपवाद आहे मागणीच्या नियमामध्ये. या संदर्भात हा नियम तंतोतंत लागू होत नाही, कारण की काही वस्तू अशा आहेत त्या वस्तूची किंमत वाढली तरी खरेदी केली जाते किंवा कमी झाली तरी खरेदी केली जाते. जीवनावश्यक वस्तूमध्ये मागणीचा नियम हा म्हणजे पूर्णपणे लागू होत नाही, बरोबर. तसेच अज्ञान, एखाद्या कस्टमरचे, उपभोक्त्याचे अज्ञान देखील काय आहे, अपवाद आहे. अज्ञानामध्ये बऱ्याच वेळेस ग्राहकांच्या अज्ञानामुळे, जाहिरातीबाजीमुळे किंवा वस्तूच्या प्रचलित किमतीत जास्त आहे का कमी आहेत या ग्राहकाच्या लक्षात येत नाहीत. यामुळे किमतीतील बदलाबरोबर मागणीत बदल होत नाहीत. तसेच काय आहे, भविष्यातील अपेक्षा देखील, भविष्यात अपेक्षित असणारी किंमत म्हणजे बघा, भविष्यातील अपेक्षित किंमत ही वाढेल असा अंदाज असेल तर वाढलेल्या किमतीस मागणी कमी होण्याऐवजी वाढण्याचा अनुभव येतो. बघा, आपल्याला जर वाटलं भविष्यामध्ये वस्तूची किंमत वाढणार आहे, वाढलेल्या किमतीसाठी आपण काय करतो? मागणी कमी करायच्याऐवजी काय करतो? मागणी वाढवतो. म्हणजेच मागणीच्या नियमाचा विरोधात परिस्थिती या ठिकाणी अनुभवास येते. आपण या ठिकाणी मागणीच्या नियमाचे अपवाद, मागणीचे प्रकार विविध अभ्यासलेले आहेत. त्याचप्रमाणे या सर्व आले असतील. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.